Pausing ride. Pausing ride.
नमस्कार. आज 5 जून जागतिक पर्यावरण दिन. अर्थातच संयुक्त राष्ट्रसंघाच्या पुढाकारानेच 5 जून 2017पासून या जागतिक पर्यावरण दिनाच्या चळवळीला सुरुवात झाली आणि पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन या भूमिकेतून संपूर्ण जगातील वेगवेगळ्या समाजवादी आणि त्याचबरोबर सामाजिक ज्या संघटना आहेत आणि पर्यावरण आणि त्याचबरोबर पर्यावरणाशी निगडीत समूहाशी संलग्न असणारी जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्तानं व्यक्तीशी संवाद साधून विश्वातील ज्या विविध ज्या संकल्पना साकार करण्यासाठी आणि त्यातून ज्या विविध अडचणी आहेत, मग ते ग्लोबल वॉर्मिंग असेल किंवा तापमान वाढ असेल, त्याचबरोबर लोकसंख्या वाढ असेल किंवा अशा अनेक पर्यावरणाशी निगडीत असणाऱ्या ज्या समस्या आहेत त्या समस्या निराकरण करण्यासाठी या जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य त्या ठिकाणी साधलं गेलं. आणि याच अनुषंगानं आज जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून पलूस सायकलिस्ट क्लब आणि त्याचबरोबर पलूस सायकल प्रेमी यांच्या वतीनं सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा, आपली वसुंधरा स्वच्छ, सुंदर आणि प्रदूषणमुक्त ठेवूया, झाडे लावू, झाडे जगू, निसर्ग आपला समृद्ध ठेवू. कारण पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन म्हणजे जीवसृष्टीचं रक्षण ही काळाची गरज लक्षात घेता आजची दैनंदिन सायकल सफर पलूसमधून सुरुवात करून या पर्यावरणाचं, अर्थातच पर्यावरण म्हणजे तरी काय, तर आपल्या सभोवताली असणारा निसर्ग, आपल्या सभोवताली असणारे वृक्षवल्ली, पशु पक्षी, नद्या, नाले, ओढे या सर्व नैसर्गिक संसाधनाचं एकत्रीकरण म्हणजेच पर्यावरण. आणि याचं एक उत्तम उदाहरण क्रांती स्मृतिवन, बलवडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली या ठिकाणी या पर्यावरणाचं अर्थातच निसर्गाचं एक उत्तम उदाहरण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. या ठिकाणी भेट द्यायला आम्ही सर्व सायकल प्रेमी या ठिकाणी आलेलो आहोत. या क्रांती स्मृतिवनाचे निर्माते, जलनायक आणि ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आदरणीय भाई संपतदादा पवार या ठिकाणी स्वागताला आमच्या सज्ज होते. त्यांनी या ठिकाणी छान आमचं स्वागत केलं आणि या निमित्तानं मी पलूस सायकलिस्ट क्लब आणि त्याचबरोबर सर्व सायकल प्रेमी यांच्या वतीनं आज जागतिक पर्यावरण दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. दादांनाही खूप खूप धन्यवाद देतो, कारण त्यांनी असं एक सुंदर असं क्रांती स्मृतिवन या ठिकाणी उभं केलेलं आहे की जे पर्यावरणाचं, निसर्गाचं एक उत्तम उदाहरण आहे. ज्या ठिकाणी देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ज्यांनी हुतात्म्य पत्करलं त्यांच्या नावे या ठिकाणी वृक्षांची आपल्याला लागवड केलेली दिसते आणि उत्तुंग असे वृक्ष, आकाशाला गवसणी घालणारे या ठिकाणी वृक्ष त्यांच्या नावाने या ठिकाणी दिमाखात उभे आहेत. त्याविषयी आदरणीय दादा आपल्याला थोडेसे माहिती देणार आहेत. तत्पूर्वी मी आदरणीय डॉक्टर अमोल पवार यांच्याकडे जातोय. त्यांनाही या जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्तानं काही गोष्टी सांगायच्या आहेत. त्यांच्याशी मी या ठिकाणी संवाद साधतोय.
नमस्कार. आज 5 जून जागतिक पर्यावरण दिन. पर्यावरण वाचवा किंवा पर्यावरण विषयक चळवळी संपूर्ण जगभर वाढतायत. विचारवंत याच्याबद्दल प्रश्न चिंतित आहेत आणि बऱ्यापैकी संघटना याच्यासाठी काम करतायत पर्यावरण वाचवण्यासाठी. तर हे पर्यावरण वाचवणं आपल्या सगळ्यांना का महत्त्वाचं आहे ते आपल्याला यावर्षी आणि मागच्या 3 वर्षाच्या जो काही अतिउष्ण उन्हाळा जो जाणवला किंवा यावर्षी जवळजवळ टेम्परेचर दिल्लीसारख्या ठिकाणी 52 आणि नागपूरच्या ठिकाणी 56 डिग्री सेल्सिअसपर्यंत जाणं हे अत्यंत भयानक गोष्ट आहे. येणाऱ्या काळामध्ये जर आपण याचं जर संवर्धन म्हणजे ह्या सगळ्या पर्यावरणाचं जर कुठं थांबवलं नाही तर मनुष्यजात अक्षरशः संपुष्टात येईल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की जागतिक तापमान वाढ, अल निनो इफेक्ट या सगळ्या गोष्टी सतत आपण ऐकल्या जातात, परंतु ॲक्च्युली ह्याच्यावरती काम करणं खूप गरजेचं आहे. ते शाश्वत विकासाची संकल्पना पुढे घेऊन जाणं गरजेचं आहे. विकास विकास फक्त बिल्डिंग बांधणं, रस्ते कॉन्क्रीटचे बांधणं आणि ह्या गोष्टीवरती मर्यादित असू नये. त्याबरोबर जी निसर्ग जो आपल्याला पूर्वीपासून मिळालेला आहे, पर्यावरण जे मिळालेलं आहे ते अबाधित ठेवणं हे सगळ्यात महत्त्वाचं काम आहे आणि शाश्वत विकासाची संकल्पना पुढे नेणं गरजेचं आहे. त्याच्यातलंच एक पाऊल म्हणून आमच्याकडे आमचे आदरणीय मार्गदर्शक संपतराव पवार दादा यांनी इथं क्रांतिवनाची जी उभारणी गेल्या 25 वर्षापासून केलेली आहे आणि ते सातत्यानं या गोष्टीवरती प्रयत्नशील असतात की शाश्वत विकासाच्या संकल्पना आम्हाला सांगत असतात, मार्गदर्शन करत असतात आणि त्याप्रमाणे ते जगत असतात. हे सर्वांना बोलणं नाहीये तर ते त्या पद्धतीनं पर्यावरण असू दे, झाडं लावणं असू दे, त्याच्याबरोबरच ते संवर्धन असू दे, पाणी वाचवा चळवळ असू दे, या सर्व गोष्टीमध्ये त्यांनी पुढाकार घेतलेला आहे. मी पुन्हा एकदा सर्वांना जागतिक पर्यावरण दिनाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
खूप छान. आता मी या क्रांती स्मृतिवनाचे निर्माते आदरणीय दादांच्याकडे जातोय. त्यांनीही पर्यावरण दिनाच्या निमित्ताने आम्हाला शुभेच्छा द्याव्यात आणि जी काही काळाची गरज आहे त्यानुसार आम्हाला थोडंसं त्यांनी मार्गदर्शन करावे अशी मी त्यांना विनंती करतोय.
मार्गदर्शन करत प्रतिवर्षी आपण पर्यावरण जागृतीसाठी ही सायकलचा एक फेरी सातत्यानं स्मृतिवनास लाभलेलीच आहे. अवघं जग चिंताग्रस्त बनलेलं आहे. वाढतं प्रदूषण, पर्यावरणाचा असमतोल ही चिंताजनक गोष्ट आहे. या चिंता कशी आवर घालायचा या दृष्टीने जे जनजागृतीचे अनेक उपक्रम आज संवेदनशील जनसमूहातून सर्वत्र सुरू होत आहेत आणि सुरू आहेत. यातलाच एक भाग म्हणून पलूससारख्या एका केंद्रामधून आपण सायकलच्या इंधन वाचवापासून ते निसर्गाचा समतोल राखण्यापर्यंत विविध अंगे लोकांच्या मध्ये जनजागृती स्वतः प्रतिदिनी जवळजवळ 20-20, 25-25 किलोमीटर सायकलिंग करून प्रत्यक्ष कृतीद्वारे लोकजागृती आणि पर्यावरणाचं जे आव्हान आहे ते त्यांना प्रतिकार आव्हान परतावून लावण्यासाठी आपण जो प्रयत्न करत आहेत, ही एक आजच्या काळामध्ये किती व्यक्तिगत जीवन जगण्याचा अट्टहास चालल्याचं चित्र जर इकडे दिसत असलं तर पृथ्वी आणि समाजाची चिंता करणारा समूह सर्वत्र उपलब्ध आहे. त्या समूहामध्ये तुम्ही सक्रिय आहात. त्याबद्दल तुमचं करावं तेवढं अभिनंदन थोडंच आहे. फक्त स्वतः आणि स्वतःपुरतं जगण्याच्या पलीकडे एकूण व्यवस्था आणि समाज आणि वातावरणापर्यंत एक त्या ही जी धोका आहे तो टाळण्याचा प्रयत्न करताय, ही एक उद्याच्या कालखंडामध्ये आशा आहे. आणि त्या आशेच्या आधारे हे जे समतोल आहे त्यासाठी तुम्ही लोकांना कृतिशील करताय, त्याबद्दल तुमचं मनस्वी पुन्हा पुन्हा अभिनंदन.
खूप छान, अतिशय सुंदर असं मोलाचं मार्गदर्शन आदरणीय दादांनी या ठिकाणी आपल्याला केलेलं आहे आणि त्यांच्या या मार्गदर्शनानुसार पलूस सायकलिस्ट क्लब, पलूस सायकल प्रेमी आणि जे काही सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांच्या वतीनं या अशा विश्वाला भेडसावणाऱ्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्याचं प्रबोधन करण्याचा निश्चितच प्रयत्न या माध्यमातून केला जाईल आणि पर्यावरणाची संरक्षण आणि संवर्धन ही जी काही काळाची गरज आहे ती काळाची गरज लक्षात घेऊन आपण या चळवळीमध्ये सहभागी होऊया, निरोगी राहूया, आनंद घेऊया आणि पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन करूया.
नमस्कार. आज पर्यावरण दिन आहे, याबद्दल आपण आता बोललोय. तर झाडे जे लावा हा जो काही कन्सेप्ट आहे, नुसतं लावायचं, एक झाड लावायचं आणि ते पुढच्या वर्षीपर्यंत जगत नाही. तर झाडे लावा आणि झाडे जगवा ही कन्सेप्ट अगदी मनापासून मुळातून राबवायला पाहिजे. प्रत्येक माणसाने एक झाड जर लावलं तर आज आपल्या देशाची जेवढी लोकसंख्या आहे ना, ती कितीतरी झाडं होतील हा विचार आहे. एक झाड कंपल्सरी करावं, शासनानं करावं असं मला वाटतंय. कारण झाडं खूप काटली गेलेली आहेत रस्त्याच्या या रस्ते नवीन करण्याच्या नादात किंवा काय बांधावरची जी झाडं होती ती सुद्धा काढली गेली. प्रत्येक माणसाने एक झाड लावावं आणि हा शासनाने कंपल्शन करावं. आणि पाणी वाचवा हा जो काही कन्सेप्ट आहे, पाणी खूप कमी होत आहे किंवा पाण्याचा स्रोत कमी होत आहे, तर पाणी वाचवायला पाहिजे. तर आजच्या या पर्यावरण दिनी झाडे लावूया आणि पाणी वाचवूया ह्या दोन गोष्टीचा जर आपण विचार केला तर चांगलं होईल. धन्यवाद.
खूपच छान अशा विश्वाला अर्थातच वसुंधरेला भेडसावणाऱ्या ज्या समस्या आहेत त्या समस्याचं निराकरण करण्यासाठी आपण कटिबद्ध होऊया. अशा पद्धतीनं आज या प्रबोधनपर जनजागृतीपर या चळवळीमध्ये आदरणीय भाई संपतदादा पवार, वरदराज मलमे, तानाजी मोहिते, आदरणीय अविनाश बोरे, कृष्णा केसकर, डॉक्टर अमोल पवार, डॉक्टर संतोष देसाई यांच्यासह मी Himmatrao Malame sir यांनी सहभाग घेऊन एक सामाजिक बांधिलकी यातून जपण्याचा आपण प्रयत्न निश्चितच करूया आणि संस्कारक्षम पिढीसमोर अशा गोष्टी ठेवून आपण जास्तीत जास्त पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन या निमित्तानं करूया. 5 जून जागतिक पर्यावरण दिनाच्या सर्व तमाम विश्वातील जगातील सर्वांना खूप खूप निरोगी आरोग्यदायी अशा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. नमस्कार.
Pausing ride.
करत राहिलं पाहिजे. ह्यातनं चार लोक अजून प्रोत्साहन देणं. 5 जून आज जागतिक पर्यावरण दिनाच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. मोठा सायकल चालवा, सायकल चालवा,
आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा.
सायकल चालवा, आरोग्य सांभाळा.
सायकल चालवा, आरोग्य सांभाळा.
सायकल चालवा, आरोग्य सांभाळा.
सायकल चालवा, प्रदूषण टाळा.
सायकल चालवा, प्रदूषण टाळा.
सायकल चालवा, पर्यावरण वाचवा.
सायकल चालवा, पर्यावरण वाचवा.
पर्यावरणाचे संरक्षण आणि संवर्धन
पर्यावरणाचे संरक्षण
अर्थातच जीवसृष्टीचे रक्षण.
अर्थातच जीवसृष्टीचे रक्षण.
पर्यावरण दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
पर्यावरण दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Resuming ride.
जागतिक पर्यावरण दिनाच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा.
जागतिक पर्यावरण दिनाच्या शुभेच्छा.
पर्यावरण दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
पर्यावरण दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.